नमस्कार, मी गौतमी शिकलगार. आपण पाहत आहात तरुण भारत. आपले आजी आजोबा, पणजी पणजोबा दीर्घकाळ जगले आणि तेही निरोगी. या उलट आपली स्थिती आहे. हल्ली वीस वर्षाच्या तरुणाला हृदयरोग आणि पस्तीशी ओलांडलेल्या गृहस्थाला मधुमेह होतोय. आता हृदयरोग म्हणजे काय, तर रक्तवाहिन्यांमधला वाढलेला दबाव हृदयावर ताण आणतो. यामध्ये सुरुवातीला डोकेदुखी, चक्कर येणं, थकवा येणं, हृदयात धडधड अशी लक्षणं दिसतात, मात्र ती उशिरा. डायबिटीजमुळे शरीरातील इन्सुलिनच्या कार्यात बिघाड करते, त्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढते, तसेच नर्व सिस्टीम प्रभावित होते, त्यामुळे हृदयविकाराच्या वेदना लवकर जाणवत नाहीत. आता या सगळ्यात दुष्प या सगळ्याचा दुष्परिणाम काय होतो, तर हृदयविकाराचा झटका येतो, मूत्रपिंड निकामी होतं, डोळ्याचे अंधत्व येतं, नसांचे नुकसान होतं आणि या सगळ्याला कारणीभूत आहे ती आपली जीवनशैली म्हणजेच आपली लाईफस्टाईल. आता या सगळ्यात आपली लाईफस्टाईलमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये बदल काय करायचा, तर रोज तीस मिनिटे चालणं किंवा व्यायाम करणं महत्त्वाचं आहे. हिरव्या पालेभाज्या, फळे, कमी मीठ, कमी शुगरचा आहार घ्या. झोपेच्या वेळा पाळा. धूम्रपान, मद्यपान टाळा. ध्यान, प्राणायाम करा. सहा महिन्यांनी फिजिकल चेकअप करा. निरोगी जीवनशैलीकडे पहिलं पाऊल उचला, त्यातून निरोगी जीवन जगणं शक्य होईल आणि डायबिटीज, हृदयरोगावर मात करता येईल. यांसारख्याच विविध माहितीसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.